पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा तारखेला शिवडी न्हावा शेवा अटल सेतूचं लोकार्पण झालं. कालपासून हा पूल नागरिकांसाठी सुरू करण्यात आला. या पुलावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी दूरदर्शनशी बोलताना आपला अनुभव व्यक्त केला.
पुण्यावरून आलो आहोत. कालच माहीत पडलं आणि जबरदस्त एक्सपिरियन्स, सुंदर, अमेझिंग.
आम्ही आत्ताच आलो, पण एकदम जबरदस्त, अमेझिंग आणि फार म, वेळ वाचवणारा हा अ, हे आहे, सेतू आहे. एकदम टॉप, म्हणजे the best इंडियातली, फार मस्त हे आहे.
खूप खूपच छान वाटलं. अ, हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समुद्र समुद्री महामार्ग आहे, सी ब्रिज आहे. अ, आम्हाला गर्व आहे की आम्ही एवढ्या मोठ्या अ, याच्या म्हणजे असा प्रवास करतोय आणि आम्हाला महाराष्ट्रावर गर्व आहे आमच्या.
मी आत्ता अटल सेतूवर उभा आहे. माझा हा पहिलाच प्रवास आहे. परवा उद्घाटन झालं आणि त्यानंतर मला या पुलावरनं जाण्याचा योग आला. हा अमेझिंग एक्सपिरियन्स आहे माझ्याकरता. मोदी साहेबांनी जे केलं आहे हे महाराष्ट्रात, ते भारतात कुठेही नाही. एवढा मोठा बावीस किलोमीटरचा जलसेतू बांधला आहे आणि त्याच्यावर येण्याचा योग आला आहे. खरं त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत.